सिद्धेवाडी येथील जिल्हा परिषद मॉडेल स्कूलचे उद्घाटन आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न. पश्चिम महाराष्ट्रातील पहिली, नववी, दहावीचे वर्ग सुरू. जिल्हा परिषद मॉडेल स्कूल सिद्धेवाडी येथील पहिलीमधील नवीन विद्यार्थ्यांचं स्वागत. पश्चिम महाराष्ट्रातील पहिली, नववी आणि दहावी सुरू करणारी सिद्धेवाडी येथील शाळेमधील दहावीच्या वर्गाचे उद्घाटन आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. लोकनियुक्त सरपंच सौ उज्ज्वला काकासाहेब धडस, उपसरपंच विकास शिवाजी खांडेकर, माजी डेप्युटी सरपंच स्वराज्य रावणखोत, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र बाळासाहेब नाईक, विठ्ठल शिंगाडे, राजाराम गेजगे, ग्रामपंचायत सदस्य सुशीला अण्णासाहेब खोत, धर्मराज शिंदे, महादेव बंडगर, पहलवान दादा धडस, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष रवी खताळ, सर्व सदस्य, मुख्याध्यापक विष्णू ओमासे, सर्व शिक्षक, स्टाफ आणि पालकवर्ग उपस्थित होता. Bureau report, S B N Marathi, Sangli.